नमस्कार मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमच्या कुटुंबातील एखाद्याचे नाव राहिलं असेल, ते नाव कशा प्रकारे रेशन कार्डमध्ये समाविष्ट करायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. ओपन झाल्यावर तिथं मेरा रेशन 2.0 हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, ते ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यावर तुम्हाला ते ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. ओपन केल्यावर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहे, जिथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड किंवा फॅमिलीचा आधार कार्ड नंबर टाकून रजिस्टर करायचं आहे. आणि एक मित्रांनो, त्या आधार कार्डबरोबर मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे, जेणेकरून त्या आधार कार्डला इथं नंबर टाकला की एक OTP पाठवला जातो, तो OTP submit करून व्हेरीफाय करावा लागतो. तर मित्रांनो, इथं आपण प्रोसेस बघूया. त्यासाठी मित्रांनो, इथं आपण पटकन आधार कार्ड नंबर टाकून घेऊयात. तर अशा प्रकारे इथं आधार कार्ड नंबर आणि साईडला कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा इथं व्यवस्थित फिलअप करायचा आणि log in with OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, OTP यशस्वीरित्या पाठवला, तर ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपल्या मोबाईलवर जो OTP आला असेल तो OTP इथं व्यवस्थित फिलअप करायचा आणि लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, इथं OTP आला आहे, तर मी इथं OTP fill up करून घेतो आहे. OTP टाकून झाला तर मित्रांनो, इथं व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर OTP verified successfully हा मेसेज तुम्हाला दिसणार आहे, तर ओके क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं क्रिएट MPIN, तर इथं आपण MPIN तयार करायचं, तर इथं क्रिएट नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर आपण मित्रांनो, इथं पटकन आपण MPIN तयार करून घेऊयात. दोनदा MPIN टाकायचं आहे आणि क्रिएट MPIN या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं डॅशबोर्ड दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं स्कीम नेम, तुमचं रेशन कार्ड कोणत्या स्कीममध्ये आहे ते इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर हेड ऑफ फॅमिली, कुटुंब प्रमुखाचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा पत्ता आणि तुमचा डिजिटल रेशन कार्ड नंबर इथं दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण सदस्य ॲड करण्यासाठी प्रोसेस बघणार आहोत. त्यासाठी इथं मॅनेज फॅमिली डिटेल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला राईट साईड कोपऱ्याला ॲड न्यू मेंबर हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं 9 स्टेप कंप्लीट करायचं आहे. ते 9 स्टेप कंप्लीट झाला तर तुमचा फॉर्म हा सबमिट होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुटुंबातील एखाद्या मेंबरचं नाव जर रेशन कार्डमध्ये टाकायचं राहिलं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ते नाव इथून समाविष्ट करू शकता.